चांगल्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी सदैव प्रयत्नशील रहा, अभिजित घाटे. सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालय वैराग येथे जागर जाणीवांचा कार्यक्रमांतर्गत निर्भया पथकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून निर्भया पथकाचे प्रमुख अभिजित घाटे हे होते. श्री घाटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, मुलींच्या संरक्षणासाठी कायदा सदैव तत्पर आहे. आई वडिलांची व गुरूंची शिकवण आत्मसात केली तर तुमचे आयुष्य सुजलाम सुफलाम होईल. चांगल्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहा. कोणत्याही वाईट गोष्टींना बळी पडू नका. कोणत्याही संकटप्रसंगी निर्भया पथक हे तुमच्या पाठीशी आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शकील शेख हे होते. या प्रसंगी डॉक्टर शेख म्हणाले की, निर्भया पथक प्रत्येक ठिकाणी आपल्या मदतीस तयार असते. मुलींनी कोणत्याही गोष्टीची तक्रार धाडसाने पुढे येऊन निर्भया पथकाकडे करावी. यावेळी गोपनीय विभागाचे वैराग पोलीस स्टेशनचे किसन कोलते, पोलीस कॉन्स्टेबल शरद पाटकर तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा काळोखे हिने तर आभार स्नेहा चव्हाण हिने मानले. Bureau report, PK News, Vairag.